आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अतिरिक्त शुल्कासंदर्भात अमेरिकेचा भारताला दिलासा. अमेरिकेतील अध्यक्षपदाच्या निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांचा विजय झाला आहे. लवकरच ते पदभार स्वीकारणार आहेत. मात्र याआधीच डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीयांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. तर चीन, मेक्सिको आणि कॅनडा या देशांच्या अडचणी वाढवल्या आहेत. निवडणूक प्रचारादरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी सतरा सप्टेंबर रोजी एका प्रचारसभेत बोलताना आयात शुल्काच्या संदर्भात भारताकडून गैरवर्तणूक होत असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर निवडणूक विजयानंतर ट्रम्प अमेरिकेत होणाऱ्या पंच्याहत्तर अब्ज डॉलर किमतीच्या भारतीय निर्यातीवर शुल्क लादणार अशी शक्यता देखील व्यक्त करण्यात येत होती. दरम्यान आता ट्रम्प यांनी मेक्सिको, कॅनडा, चीन या देशांना अतिरिक्त शुल्क वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. पण या यादीतून भारताला मात्र वगळले आहे. त्यामुळे हा भारतासाठी मोठा दिलासा ठरणार आहे. फडणवीस यांच्या नावाबाबत शिंदे सेनेत भिन्न मतप्रवाह. विधानसभा निवडणुकीत महायुतीला निर्विवाद यश मिळाल्यानंतर गेल्या दोन दिवसांपासून मुख्यमंत्री पदांवरून एकनाथ शिंदे आणि शिवसेनेने आक्रमक भूमिका घेतली होती. मात्र सोमवारी मध्यरात्रीपासून त्यांचा व पक्षातील अनेक प्रमुख नेत्यांचा सूर बदलल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. भाजपाने स्पष्ट संदेश दिल्याने शिंदे यांच्या भूमिकेत बदल झाल्याचे बोलले जात आहे. मंगळवारी शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी मवाळ भूमिका घेतली. तसेच दीपक केसरकरांनी तर स्पष्ट सांगितले की दिल्लीतील पक्षश्रेष्ठी घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. मात्र महायुतीने व शिवसेनेने सर्व निर्णय दिल्लीतल्या भाजपा पक्षश्रेष्ठींकडे सोपवल्यानंतर केसरकरांच्या वक्तव्यावरून यामधून स्पष्ट झालं आहे. मात्र गृहराज्यमंत्री आणि शिवसेनेतील वरिष्ठ नेते शंभूराजे देसाई म्हणाले, एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची सर्वांची इच्छा आहे. मध्यवर्तीच्या बैठकीत महामेळावा यशस्वीतेचा निर्धार.
कर्नाटक सरकारच्या वतीने येत्या दिनांक नऊ डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन भरविण्यात येणार आहे. या विरोधात महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने मराठी भाषिकांचा महामेळावा भरविण्यात येणार आहे. टिळकवाडीतील व्हॅक्सिन डेपो मैदानावर महामेळावा घेण्याचे निश्चित करण्यात आले आहे. या संदर्भात रूपरेषा ठरवण्यासाठी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीत यंदाचा महामेळावा यशस्वी करण्याचा निर्धार करण्यात आला. बैठकीत कार्याध्यक्ष रणजित चव्हाण पाटील, खजिनदार प्रकाश मरगाळे, सरचिटणीस मालोजी अष्टेकर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार मांडले. प्रशासनाच्या वतीने संविधान दिवस साजरा. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, महानगरपालिका, समाज कल्याण विभाग आणि विविध दलित संघटनांच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला महापौर सविता कांबळे, आमदार आसिफ सेठ, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे, पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्वन्यांग, महापालिका आयुक्त बी शुभा यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर संविधानाचे वाचन करून संविधान दिवस साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवर वक्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात आपले विचार मांडले, तसेच घटनेचे संपालन करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. शेतकरी आणि मजूर संघटनांच्या वतीने सरकारला इशारा. बेळगाव शहरात संविधान दिनानिमित्त शेतकरी, मजूर व विविध संघटनांच्या संयुक्त विद्यमाने इशारा रॅली काढण्यात आली. यावेळी राणी चन्नम्मा सर्कलमध्ये मानवी साखळी तयार करून काही काळ घोषणा देत संताप व्यक्त करण्यात आला. देशातील पाचशे जिल्ह्यांमध्ये शेतकरी आणि शेतमजूर राज्य व केंद्र सरकारच्या धोरणांचा निषेध करत आहेत. स्वामीनाथन अहवालाची अंमलबजावणी करू असे सांगून दोन हजार चौदापासून पंतप्रधान मोदी शेतकऱ्यांना खोटे आश्वासन देत आहेत, तसेच शेतमालाला आधारभूत भाव न देऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत आहेत, असा आरोप यावेळी करण्यात आला. छत्तीसगडच्या बालकासाठी खानापूर पोलिसांची मदत. आधुनिक तंत्रज्ञानामुळे गुन्हे शोधण्यात पोलिसांना मदत होत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शहरात भटकंती करणाऱ्या मुलाचे मूळ गाव शोधून त्याला त्याच्या पालकांच्या ताब्यात दिल्याने खानापूर पोलिसांचे कौतुक होत आहे. छत्तीसगडच्या पलारी जिल्ह्यातील डम्मी गावातील दहा वर्षाचा मुलगा आई वडिलांपासून हरवला होता. तो ट्रेनने खानापूरला उतरला. खानापूर पोलिसांनी त्याची सुटका करून त्याच्या पालकांकडे परत आणले. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने मुलांच्या पालकांशी संपर्क साधून मुलाला सुखरूप त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. या प्रयोगाबद्दल खानापूर पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. मराठी विद्यानिकेतनमध्ये आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा संपन्न.
आद्य समाजसुधारक, स्त्रियांचा पालनहार, क्षुद्रातिक्षुद्रांचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून दरवर्षी मराठी विद्यानिकेतन शाळेमध्ये आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. या स्पर्धेमध्ये दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाच्या सर्व शाळांच्या प्रत्येकी दोन विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तसेच बेळगाव आणि परिसरातील मराठी माध्यमाच्या शाळेतील इतर विद्यार्थ्यांनीही सहभाग घेतला होता. एकूण सत्तर स्पर्धकांचा सहभाग यामध्ये होता. ही स्पर्धा दिनांक पंचवीस रोजी मराठी विद्यानिकेतन शाळेत आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचे उद्घाटन बालिका आदर्श शाळेचे मुख्याध्यापक एन ओ डोणकरी यांनी केले. स्पर्धेसाठी दोन फेऱ्या होत्या. एकूण चार परीक्षक होते. या स्पर्धेमधील विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरवण्यात येणार आहे. राजू माळवदे यांचे निधन. शहापूर सरस्वती रोड येथील रहिवासी, सामाजिक कार्यकर्ते आणि जायंट्स ग्रुप ऑफ परिवारचे माजी अध्यक्ष राजू माळवदे वय एकोणसाठ यांचे मंगळवार दुपारी हृदयविकाराच्या धक्क्याने धारवाड येथे निधन झाले. राजू माळवदे हे आज धारवाड उच्च न्यायालय खंडपीठाच्या कामकाजासाठी धारवाडला गेले होते. दुपारी त्यांना तेथे हृदयविकाराचा झटका आला. त्यांना धारवाड येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, तीन भाऊ बहीण असा परिवार आहे.